नमस्कार, मी अमिता वन टीव्ही न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून सोमवारी करण्यात आलेल्या आंदोलनाला नागपूरमध्ये हिंसक वळण लागलेलं आहे. सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये दोन गटांमध्ये दगडफेक झाल्याने हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली आहे. नागपुराचे महाल परिसरापासून काही अंतरावरून असणाऱ्या चिटणीस पार्क परिसरातही याची झळ पोहोचली आहे. दुसरीकडे जमाव पकडण्यासाठी गेलेल्या कर्तव्य पथावरील पोलीस आणि अग्निशमन दलाच्या पथकातील अनेकांनाही जबर मार बसला आहे. या प्रामुख्याने तीन पोलीस आयुक्तांसह शेकडो पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे. nagpur पोलिसांचे तीन डीसीपी दर्जाचे अधिकारी यात गंभीर जखम झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. तीन पोलीस आयुक्तांसह शेकडो जखमी. पुढे आलेल्या माहितीनुसार निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडी वार झाल्यामुळे ते काल रात्री रक्तबंबाळ झाले होते. त्यात ते गंभीर जखम अवस्थेमध्ये रुग्णालयात दाखल झाले. तर जमावाकडून करण्यात आलेल्या दगडफेकीच्या घटनेत डीसीपी शशिकांत सातव यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्यांनाही रुग्णालयात दाखल झाले आहेत. तर डीसीपी अर्चित चांडक यांना गंभीर लिगामेंटल इंजुरी झाली होती, त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. तर डीसीपी राहुल मदने यांनाही दगडाचा वार बसला होता, मात्र ते सध्या कर्तव्यावर हजर असल्याची माहिती पुढे आली आहे. नागपुरातील चिटणीस पार्क, बादलापुरा महाल, शिवाजी चौक, हसापुरी या भागात काल रात्री अशांतता निर्माण होऊन प्रचंड तोडफोड आणि जाळपोळ झाली असली तरी परिसरातील काही बँक आज नियमित वेळेवर उघडण्यात आले आहे. महाल परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा कर्मचाऱ्यांनी नियमित वेळेवर येऊन उघडली आहे. आम्हाला आज बँक उघडी ठेवण्याच्या सूचना असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान सुरक्षेचे कारणास्तव दक्षता म्हणून परिसरातील शाळा आणि महाविद्यालय बंद आहेत. बाजारपेठा संचारबंदी लागू असल्यामुळे पुण्यापरती बंद आहेत. आता हळूहळू पोलिसांनी वेगवेगळे रस्तेही बंद करायला सुरुवात केली आहे. तर जिथे काल रात्री दंगल उसळली होती त्या भागात रातभरात स्वच्छता मोहीम राबवून दगडांचा खच उचलला आहे. तसेच जाळपोळीचे चिन्हही हटवली आहे. प्रशासनाकडून परिस्थिती सामान्य करण्यात प्रयत्न सध्या करण्यात येत आहे. या घटनेवरून पोलिसात प्रशासनाची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सध्या नागपुरातील परिस्थिती नियंत्रणात आहे. या प्रकरणात सामील असलेल्या शोध घेतला जात आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे nagpur पोलिसांनी सांगितले आहे. दुसरीकडे राज्यातील सध्या तरी आणि विरोधी बाकावर बसलेल्या सर्वच पक्षांनी शांतता राखावी, कोणत्याही अफवांना बळी पडू नये, तसेच पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. सोबतच nagpuraत अशी परिस्थिती नेमकी का निर्माण झाली आहे याचाही तपास करायला हवे अशी मागणी विरोधकांनी केली आहे.